आदिवासी कारखान्याचे चेअरमन श्री. भरतभाऊ माणिकराव गावित यांच्या निवासस्थानासमोर असलेल्या कार्यालयामध्ये भांडी वाटप योजनेअंतर्गत फॉर्म भरण्याची मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. त्यामुळे सर्व पात्र नागरिक भगिनींनी आपल्या सोयीने वेळ काढून कार्यालयात येऊन फॉर्म भरून घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. आदिवासी महिलांसाठी भांडी वाटप योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने कार्यरत असलेल्या आदिवासी कारखान्याचे चेअरमन श्री. भरतभाऊ माणिकराव गावित यांच्या पुढाकाराने राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत आदिवासी महिलांना मोफत भांडी वाटप करण्यासाठी फॉर्म भरण्याची मोहीम सुरू करण्यात आली. भरतभाऊ गावित यांचे कार्यालय नवापूर येथे हे फॉर्म पूर्णतः मोफत भरून घेतले जात आहेत. योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या पात्र महिलांनी स्वतः कार्यालयात येऊन आपला फॉर्म भरावा. या योजनेची अंमलबजावणी राज्य शासनाच्या वतीने करण्यात येत असली तरी जिल्हास्तरावर अद्याप वाटप प्रक्रियेबाबत अंतिम निर्णय जाहीर झालेला नाही. मात्र भविष्यात कोणताही अडथळा निर्माण होऊ नये म्हणून भरतभाऊ गावित यांच्या पुढाकाराने अगोदरच लाभार्थ्यांची नोंदणी केली जात आहे. आज सकाळपासून सुमारे 200 महिलांचे फॉर्म भरून पूर्ण झाले आहेत, अशी माहिती कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी दिली आहे.
संदीप वसंत गावित. आम्ही माननीय भरतभाऊ माणिकरावजी गावित संपर्क कार्यालय इथं काम करत असतो आणि त्यांच्याच कार्यालयामध्ये आता जे बांधकाम विभाग कल्याण मंडळाचे जे शासनाची स्कीम आहे, केंद्र शासनाची भांड्यांची स्कीम, त्याच्यासाठी नवापूर तालुक्यातल्या सगळ्या महिला, शहरा भागातल्या महिला यांच्यासाठी आम्ही अगदी मोफत स्वरूपात त्यांचं फॉर्म भरून राहिलं आहे. इतर ठिकाणी तर 400, 500 तर 700 रुपये देखील स्वीकारलेलं आहे, परंतु इथं माननीय भरतभाऊ गावित यांनी स्वखर्चाने अगदी मोफत त्यांचं फॉर्म भरून घेण्याचं काम करून राहिलेलं आहे. आणि त्याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स आहे आधार कार्ड, पासपोर्ट फोटो आणि OTPसाठी मोबाईल लागतो, कारण OTP जर इथं दिला गेला नाही तर त्यांचं फॉर्म जनरेट होत नाही.
कागदपत्रामध्ये नुसतं आधार कार्ड लागणार आहे.
आधार कार्ड आणि नॉमिनी म्हणून हजबंडचा, भावाचा, आईचा, वडिलांचा कोणाचा तरी सोबत आधार कार्ड लागतो, जेणेकरून त्याचं नॉमिनी सुद्धा इथं आम्ही दाखल करून घेतो. त्यावेळेस त्यांचं फॉर्म मंजूर होतं.
तर आज सकाळपासून किती?
आज जवळपास आम्ही सकाळपासून 200 तरी फॉर्म आम्ही भरलेले आहे आणि रोजचे आम्ही 300पर्यंत फॉर्म भरून घेतो.
सकाळी किती वाजतापर्यंत
सकाळी आम्ही 9 वाजेपासून सुरुवात होते आमची आणि संध्याकाळी 5 ते 6पर्यंत काम चालू असतं आमचं.
बंद आहे. असं आहे. आणि त्या टायमाला 6 वाजता मग तुम्ही बंद करून देतात का मग?
6 वाजता आम्ही मग सगळ्यांचं आता नेहमीप्रमाणे सुट्टी वगैरे घ्यायचं असतं, त्याप्रमाणे आम्ही देखील सगळे 6 वाजता मग सुट्टी घेतो.
हां. केस नाही आहे तू धनराज. आम्ही ही भरतभाऊ कार्यालय में काय लाईन है तू बासना बा. तर ही भरतभाऊ कार्यालय पैसा ली राहिला आहे का?
नाही मग.
मोफत आहे का? तर ही फॉर्म तुम्हा गावामध्ये कोला बाया आणला आहे?
9-10.
10 एक अखा भोराई गवा का?
हा.
ही योजना संपूर्णपणे मोफत असून कोणत्याही प्रकारचा शुल्क आकारला जाणार नाही. ही आदिवासी महिलांसाठी एक सुवर्ण संधी आहे. वेळ वाया घालवू नका. लवकरात लवकर आपल्या नावाची नोंदणी करा आणि योजनेचा लाभ मिळवा. भरतभाऊ गावित यांच्या नवापूर येथील कार्यालयात आजच भेट द्या आणि आपला मोफत फॉर्म भरून घ्या. आदिवासी महिलांच्या हातात स्वयंपाकघरासाठी उपयोगी भांडी, स्वाभिमान व सक्षमीकरणाचा एक टप्पा. फक्त आदिवासीच नव्हे तर विविध मागासवर्गीय जाती जमातीमधील महिलांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सध्या स्थितीत फॉर्म 3 भरून घेण्याची प्रक्रिया सुरू असून ज्या महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी थेट भरतभाऊ गावित यांच्या कार्यालयात भेट द्यावी. तिथे उपलब्ध असलेल्या मार्गदर्शनानुसार व फेरीद्वारे फॉर्म भरून घेता येईल. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.